नमस्कार मित्रांनो, दरवेळेप्रमाणेच यावेळेसुद्धा आपण एका नवीन वनस्पतीची ओळख करून घेणार आहोत. तर ती वनस्पती आहे इथं आपल्या बाजूला दिसत आहे, ही ती वनस्पती आहे. ही आजची जी वनस्पती आहे ती वेलवर्गीय वनस्पती आहे आणि या वनस्पतीचं नाव आहे वासनवेल. तर या वनस्पतीचे जे पानं असतात असे त्रिकोणाच्या आकाराचे पानं असतात हे, आणि ही जी वेल आहे ती एकाच्या झाडाच्या साहाय्याने असे वर वाढत जाते. या वेलीचा जे हे भाग असतो, खोड असतं याला, याच्यापासून टोपली बनवतात आणि याला हिवाळ्यामध्ये साधारण वाटाण्याच्या आकाराचे फु याचे फळं येतात, हिरवट रंगाचे फळं असतात याचे, आणि त्या फळांपासून याला याची शाई बनवली जाते. आणि या वनस्पतीचे जे मुळं असतात ते जमिनीत खाली खूप खोलवर असतात, त्यामुळे याला पातळ पातळ गरुडी असं सुद्धा म्हणतात. आणि शेतकरी याचा उपयोग म्हणजे जनावरांना खाण्यासाठी, म्हणजे ही जर वेल जर खाऊ घातली शेळीला, म्हशीला, गाईला, तर याच्यापासून ते जनावर जास्त दूध देतं, असा सुद्धा याचा चांगला उपयोग आहे. वासनवेल ही वनस्पती आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. या वनस्पतीच्या वेली या आपल्या भारतामध्ये सर्वत्र होतात. सहसा या ज्या वेली ज्या आहेत या पावसाळ्यामध्ये आपोआप उगवतात आणि काही ठिकाणी जिथं पाण्याची उपलब्ध असते त्या ठिकाणी या बारा महिने उपलब्ध असतात. औषधामध्ये या वनस्पतीच्या पानाचा आणि मुळांचा उपयोग केला जातो. डोकेदुखी, डोळ्यांची साथ, दातदुखी, पोटदुखी, अतिसार, त्वचेचे रोग अशा विविध आजारावर आणि उपचारासाठी या परंपरागत वनस्पतीचा वापर केला जातो. या वासनवेलीच्या पानांचा रस जर आपण काढून ताटात ठेवला तर तो अगदी दह्याप्रमाणे घट्ट होतो. त्याचे चाकूने तुकडे करावे लागतात, इतका घट्ट होतो. या वनस्पतीचा औषधी उपयोग म्हणजे वासनवेलाचे मूळ, सागरगोट्यातील गर आणि अतिविष हे प्रति वीस वीस ग्रॅम घेऊन वस्त्रगाळ चूर्ण करून हे शंभर ग्रॅम चूर्ण गरम पाण्याबरोबर घ्यायचं आहे. यामुळे पोटदुखी जी असते ते थांबते.
तसेच नारूवर या वासनवेलाचे मूळ पाण्यात उगाळून हे साधारण तीन दिवस लावायचं आहे, त्यामुळे नारू जातो. पित्तविकारामध्ये या वासनवेलीच्या पानांच्या रसामध्ये सुंठीचे चूर्ण हे दहा ग्रॅम आणि साखर मिळून हे घ्यायचं आहे. ताबडतोब प्यायचं आहे, नाहीतर हे घट्ट होतं. आणि साधारण असं हे सात दिवस घ्यायचं आहे, त्यामुळे पित्तविकार जो असतो तो दूर होतो. हा जो वासनवेल आहे याचा चमत्कार असा की या पानांचा जर रस काढला आपण आणि पाण्यामध्ये टाकला तर ते पाणी घट्ट होतं. किंवा तुम्ही रस्त्याच्या कडेला काही काही असे वैद्य बघितले असेल तर ते फसवतात. तर त्याचा या पानाचा चमत्कार असा, हे काय करायचं, हे पानं वाळू द्यायचे, सावलीत वाळू द्यायचे, पानांची भुकटी करायची आणि ती भुकटी पाण्यात टाकायची आणि पाण्यात टाकलं की ते पाणी एक अशा दगडासारखं घट्ट होतं आणि नवीन माणसाला बघणाऱ्याला हा चमत्कार वाटतो. तर इतकं घट्ट होतं की आपण त्याचे जर चाकूने तुकडे करावे लागतात. तर नवीन माणूस माणसाला ते वैद्य लोक सांगतात की याच्यापासून शक्ती येते, असं तुमचं शरीर मजबूत होतं. तर हा फसवणुकीचा प्रकार असतो. तर पण याचा असा जादुई प्रयोग आहे म्हणा हरकत नाही.